फायनली गोरेवाडा इथे येऊन पोचलेलो आहे आम्ही. तर आता हे बघा, आता तुमच्यासाठी हे एक सरप्राईज होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता आम्ही नागपूरवरून, नागपूरजवळ असलेलं गोरेवाडा इथे प्राणी संग्रहालय आपलं म्यू आपलं हे आहे. तर मी म्हटलं चला आज छानपैकी आम्ही सर्व फॅमिली, सर्वात आधी आमचा हा पहिला पॉईंट आहे. तर आणखी कुठे कुठे फिरणार आहोत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता गोरेवाडा इथे येऊन पोहोचलेली आहे आमची सर्व फॅमिली. चला तर आता सर्वात आधी पार्किंगमध्ये गाडी लावून घेणार आहेत आणि गाडी लावल्यानंतर मग आम्ही काय काय करतो इथे आल्यानंतर ते तुम्हाला दाखवते. तर आम्ही सर्वात आधी तर फोटोशूटच करणार आहे, कारण जिथे जाणार तिथे सर्वात आधी फोटोशूटचं तर आजचा सध्या तर आता ट्रेंडिंग आहे. तर इथे मी आणि माझी दिशा आणि आमची बरीच फॅमिली काही समोर गेली होती, काही मागे होते. तर हे बघा आता हा आहे माझ्या दिशाचा लूक आणि हा आहे माझा लूक आजचा. तर इथे हे बघा, इथे सर्वजण इथे सावलीमध्ये थांबलेले आहेत, सर्वजण सावलीमध्ये वेट करत आहे आणि इथे काही जण तिकीट काढायला समोर गेलेले आहेत. तर मामा वगैरे तिकीट काढायला समोर गेलेले होते. मयूर आणि मामा यांनी छानपैकी सर्वांचं फॅमिलीचं सर्व तिकीट काढलं. तर गोरेवाडा आपल्याला फिरायसाठी आपल्याला इथे ही ट्रॅव्हल्स बुक करायची होती. तर ह्या ट्रॅव्हल्ससाठी तिकीट आहे, ए सीची ट्रॅव्हल्सचं तिकीट आहे इथे चारशे रुपये पर पर्सन आणि नॉन ए सीवाल्यांसाठी आहे दोनशे रुपये पर पर्सन. तर उन्हाळा होता आणि लहान मुलं पण होती आमच्यासोबत, म्हणून म्हटलं चला सर्वांनी मग ए सीची स ट्रॅव्हल्स बुक केली. तर इथे बघा रुद्र रुद्राची गडबड काय तर आमची गडबड काय, तर आमची गडबड सुरू होती इथे फोटोशूटची, कारण आमची ट्रॅव्हल्स यायला टाईम होता. तर मग सर्व महिला मंडळींनी आम्ही इथे फोटोशूट केलं. हे बघा, हे आहेत आमच्या सर्व फॅमिलीमधल्या महिला मंडळ, बच्चा पार्टी. तर आम्ही सर्वांनी मस्तपैकी फोटो काढले आणि हे बघा मयूर आणि नयन फोटो काढत आहे आमच्या. त्यानंतर मग सर्व आता महिलांनी फोटो काढल्यावर पुरुष तर कुठे मागे राहणारच नाही, मग पुरुषांनी पण सर्वांनी एक फॅमिली फोटो घेतला. आणि ह्या बघा आता ह्या दोघी माझ्या भावजया, ह्या पण छानपैकी फोटोशूट करत आहेत दोघी पण. आणि आम्ही सर्वांनीच असे छान वेगवेगळे फोटोशूट केले होते. त्यानंतर बघा आता इथे गाडी आलेली आहे. तर ही आली आमची ट्रॅव्हल्स बुक केलेली. तर आता ट्रॅव्हल्समध्ये बसू आपण आणि बघू काय काय बघायला मिळते ते आता आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर. तर सर्वजण एक एक करून आता इथे बसून घेत आहे गाडीमध्ये.
ते बस इकडून म्हणते
सत्तावीस चोवीस पर्यंत या साईड.
हे इकडून बसत.
आजी, आई, आपण पहिले आलो ना. तर आता आम्ही टायगर बघण्यासाठी चला <laughs> जंगलमध्ये चाललेलो आहे. तर ह्या व्हॅनमध्ये बसलेले आहेत सर्वजण. ते बसलेली आहे दिशा, दिशा, वैष्णवी. तर हे सगळी फॅमिली बसलेली आहे इथे. हा, हे बघा इथे सगळेजण. चला तर आता जंगल सफारीची आपली सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी सर्वजण आता जंगल सफारी पहिला आता सर्वात आधी हे आहे पहिलं गेट.
में आप सभी का स्वागत है। आज हम यहाँ पे इंडियन सफारी करेंगे जो चार पार्ट और चार इंक्लूजन, थर्ड है हर्बिवरस सफारी, लास्ट है टाइगर सफारी।
लेफ्ट.
तो लेपर्ड शाय एनिमल होता है, साथ ही कैमरा क्लोज हो जाता है। छुप
याच्यात असू शकते असला तर. आराम राहते सावली दुपारी.
ये राइट साइड है लेपर्ड के।
लेपर्ड केव.
सामने देखिए लेपर्ड बैठा है।
उभी सरक ना, सरक ना. केदार घे ना.
तो मोठा दिसत आहे, तो मोठावाला.
दोनों साइड अभी हमें भालू को ढूंढना है, पेड़ों के ऊपर भी ढूंढना है, ग्रास में भी ढूंढना है. वो देखिए राइट साइड भालू नजर आ रहा है.
इथे आहे
तिकडे आहे आहे
भालू.
दो भालू यहाँ पे राइट साइड देखिए, एकदम अंदर भी देखेंगे तो वहाँ पे भी भालू नजर आएगा.
आता हा बघा भालू,
तो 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 समोर
तो तिकडे एक आहे, तो आहे एक तिकडे.
हो तिकडे आहे.
किती मोठे त्याचे
दोन भालू दिसलेले आहेत इथे आम्हाला. एक हा आहे,
दोनच तीन राहिले, तीन राहिले,
एक तिकडे आतमध्ये आहे, ते तिकडे एक किती मोठा आहे.
तीन राहिले आता पाहायचं. तो गिंडू हा
पहिल्यांदाच पाच भेटले.
तीन राहिले, तीन झाले, दोन राहिले.
परत दिसला आहे आम्हाला तिसरा भालू. हे बघा.
इकडे येत आहे तो, थांबा, इकडे येत आहे, इकडे येत आहे तो, इकडे येऊन राहिला.
तर हा बघा इथे तिसरा भालू दिसला आहे. हा इथं आहे आणि इकडे त्यांना पाणी आहे पिण्यासाठी ठेवलेलं.
तो पाणी प्यायला चालला. नाही, तो इथे चालला. टरबूज आहे, त्यांनी टरबूज खाल्लं. दात त्याचे दात.
आलेलो आहे तीन नंबरच्या गेटवर.
आता कोणची
भालू सफारी झाली आमची आणि आता तीन नंबरच्या गेटवर आलेलो आहे. आता हरिण सफारी आहे. डिअर बघत आहे आता आम्ही. आणि इकडे काय आहे
ये राइट साइड आपको नजर आ रहा है सांबर डियर, डॉट वाला स्पॉटेड डियर,
उंच पण आहे तो. मोर पण आहे कुठे तो?
हे बघा. कुठे आहे ग?
तो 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 छोटा.
हा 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 हा.
मोर पण आहे, दिसला का मोर?
पंख फेडव रे बाबा, पंख फेडव.
पिसार आहे का म्हणा.
नकली असलीच असलीच आहे. त्याच्या बाजूने हिरण बसलाय, पिल्लू आहे हिरणाचं आहे.
तिथे सरळ दिसताय.
तर हा बघा,
ते रुद्र कशी झाली.
तर हा बघा इथे व्हाईट हरिण आणि इकडे आहे रेड हरिण. बारसिंगा बारसिंगा.
कुठे हा कोणचा आहे? तो पाणी प्यायला चालला.
डियर डॉट डॉट वाला स्पॉटेड डियर.
किती सारे आहे.
यहाँ पे आपको नीलगाय भी नजर आ रही होंगी जो बैठी हुई है, नीलगाय रोही.
तर इथे आता आम्हाला मोर पण दिसलेला आहे. बघा किती छान मोर बसलेला आहे इथे.
पंख नाही फिरत.
हम्म, मस्त बसलाय मोर. वाव. आता आलोय आपण टायगर सफारी करायला. आता बघत आहे टायगर बघायचं आहे आता आपल्याला. पाहू आता दिसते की नाही ते. हे वाघ दिसलेला आहे आम्हाला, राजकुमार वाघ.
तो ली वय ली तो तो तो
तो दिसला वा.
राजकुमार राजकुमार.
ते ली होते का?
हा, दोन्ही एकच तोच आहे हा.
नाही.
आपण घुमून आलो इकडे वापस रोड.
काढ एक एक काढ.
पण ली कुठे मग? तो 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 ली कुठे?
ते तिकडे होता ना.
हा तो तो काय काय
हा बघा, इथे आम्हाला आता टायगर पण दिसलेला आहे. टायगर टायगर तर तो चालला आहे पाणी पिण्यासाठी, पाणी पिण्यासाठी जात आहे टायगर.
चालला चालला भेकाडा नाही येतो. काही नाही.
तो वेगळा होता मगाचा घात होता.
नाही, हाच होय तो.
नाही, तो तिकडे गेला आहे, तो तिकडे पलीकडे आहे, तो इकडे नाही आहे.
तर इथे आपली जंगल सफारी झालेली आहे खतम. <laughs> जंगल सफारी सक्सेस. तर आता इथे जंगल सफारी पूर्ण झाली आणि जंगल सफारी झाल्यानंतर आलो आहे बाहेर. तर इथे बघा, गेटच्या बाहेर आल्यावर आमचं चालू आहे आणखी फोटोशूट, कारण आता बाहेरून आम्ही फोटो काढायचे राहिलेले होते, तर ते पण मग सर्व फॅमिलीसोबत ग्रुप फोटो वगैरे काढले. आणि थोडेफार <clears throat> आतमध्ये जे मी आम्ही जे बघितले होते प्राणी त्यांचे थोडे फोटोशूट केलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर हा बघा मोर किती छान बसलेला आहे आणि खूप छान जागा आहे ही. नक्की तुम्ही नागपूरला आले म्हणजे या ठिकाणी भेट द्या, तुम्हाला पण आवडेल फॅमिलीसोबत यायला आणि प्राणी बघण्याचा आनंद घ्यायला. तर आम्ही छान छान असेच मस्त सर्वांनी फोटो वगैरे काढले, प्राणी बघितले, खूप छान एन्जॉय केला. आजचा दिवस आमचा खूप मस्त गेलेला आहे. तर आज कमीत कमी आम्हाला दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत, दोन जवळजवळ दोन वाजलेले होते आणि सर्वांना आता भूकही लागलेल्या होत्या. तर मग आम्ही सर्वजण आता आधी हॉटेल शोधणार आहोत आणि जेवण करू आणि जेवण केल्यानंतर परत आम्ही पुढे जाणार आहोत दुसऱ्या पॉईंटला, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पर माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता सर्वात आधी जेवण करून घेतो आम्ही आणि परत मी उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पाठवणारच आहे. बघू आता किती वेळ लागते, तर ते खूप भूक लागलेली आहे. माझी पण खूप अवस्था झालेली आहे भुकेची, खूप जोराची भूक लागली आहे सर्वांना आणि हॉटेल शोधण्याच्या नादात खूप वेळ होऊन गेलेला आहे आम्हाला. फायनली आम्हाला हॉटेल सापडलं आणि आम्ही आता जेवण करत करत आहे. जेवणाची ऑर्डर दिलेली आहे.